नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे खूप काही प्रश्न होते, MahaDBT वरती आम्हाला पूर्वसंमती कधी मिळेल किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांनी मोका तपासणी झाल्याच्या नंतर बिल चलन अपलोड केल्याच्या नंतर आम्हाला अनुदान कधी वितरित होईल. तर मित्रांनो, ह्या साऱ्या प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्याचा एक छोटासा व्हिडिओ तयार करत आहोत. आपल्या YouTube चॅनलला जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशी नवनवीन माहिती आपल्यापर्यंत मिळेल. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये एक यादी आली, नोव्हेंबर महिन्यात सुद्धा दोन याद्या आल्या. मित्रांनो, अगोदर लॉटरी सिस्टम होती. लॉटरी सिस्टममधून खूप छोट्या छोट्या प्रमाणात अर्ज पात्र होत होते, परंतु ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यामध्ये ही प्रणाली बंद करून एक महाराष्ट्र शासनाने नवीन प्रणाली आणली, प्रथम येणारास प्रथम प्राधान्य. तर या प्रणालीद्वारे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे अर्ज पात्र करण्यात आले. त्यामध्ये ट्रॅक्टर्स, रोटावेटर, कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत भरपूर सारे ज्या ज्या कृषी यांत्रिकीकरणामध्ये जे जे पात्र होते त्या सर्वांचे अर्ज पात्र करण्यात 2021 पासून ते 2024-25 पर्यंत जे ज्या शेतकऱ्यांनी जेवढे जेवढे अर्ज भरले होते त्यातील 95% अर्ज पात्र करण्यात आले. उर्वरित 5% अर्ज बाकी असतील, काही कारणास्तव त्यांच्या छोट्याशा काहीतरी चुकांमुळे किंवा फॉर्म भरण्यामध्ये काहीतरी चुकी झाल्यामुळे, परंतु 95 ते 96% अर्ज हे पात्र करण्यात आले. त्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांचे अर्ज पात्र झाले त्यांना डॉक्युमेंट अपलोड करण्यास सांगितले, त्यांनी डॉक्युमेंट अपलोड केले व डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर त्यांना 15 ते 20 दिवसामध्ये पूर्वसंमती आली. ज्या ज्या शेतकऱ्यांना पूर्वसंमती शेतकऱ्यांनी यांत्रिकीकरण योजनेच्या अंतर्गत खरेदी केली व खरेदी केल्याच्या नंतर जे जे डॉक्युमेंट होते, बिल चलन झालं किंवा GST bill वगैरे, बँकेचं RTGSच्या पावत्या, हे डॉक्युमेंट परत MahaDBT वरती अपलोड केले.
अशा आपले
हे अपलोड करूनही आता 2 महिन्याचा कालावधी शेतकऱ्यांना अद्यापही त्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम मिळालेली नाही.
अशा झालं प्रश्न
राहिला ज्या शेतकऱ्यांची पूर्वसंमती बाकी होती, ज्या ज्या शेतकऱ्यांनी डॉक्युमेंट अपलोड करूनही अशा शेतकऱ्यांची पूर्वसंमती देणे, तर अशा शेतकऱ्यांचं काय, त्यांना पूर्वसंमती मिळेल किंवा नाही मिळणार, हा खूप मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता.
होती. अगोदर
कारण फॉर्म भरले होते त्यांना पूर्वसंमती देण्यात आल्या होत्या, परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट अपलोड करणे बाकी होते किंवा बाकीच्या काही त्यांच्या बाकी होत्या, तर त्या त्या शेतकऱ्यांना 9 जानेवारी 2026 ची अंतिम मुदत देण्यात आली होती की या मुदतीमध्ये तुम्ही सर्व डॉक्युमेंट MahaDBT पोर्टलवरती अपलोड करून घ्या.
28
तर अशा 2026 बाकीच्या राहिलेल्या शेतकऱ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केले व आता जे जे शेतकऱ्यांना पूर्वसंमती देणे बाकी आहे अशा शेतकऱ्यांना 14 जानेवारीपासून परत काही काही शेतकऱ्यांना द्यायला सुरुवात झालेली आहे.
1 जानेवारी 2026
बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे मेसेज आलेले आहे की आम्हाला पूर्वसंमती मिळालेली आहे, आता आम्ही डॉक्युमेंट अपलोड करू का? तर मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या ऑक्टोबर नोव्हेंबरच्या याद्या आल्या होत्या, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या संपूर्ण MahaDBT वरची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, फक्त त्यांचा अनुदानाची बाकी आहे, अशा शेतकऱ्यांचे अनुदान अजूनपर्यंतही वितरित झाले नाही. शेतकऱ्यांसाठी खूप मोठा प्रश्न असतो की यांत्रिकीकरण खरेदी करताना ते लोक लोनवरती यांत्रिकीकरण खरेदी करण्याचा विचार नातेवाईकांकडून चालतात, जेणेकरून अनुदान आल्याच्या नंतर ते पैसे आपण परत देऊ शकतो. परंतु मित्रांनो, खूप सारा कालावधी उलटूनही ही अनुदानाची रक्कम अजूनही देण्यात आलेली नाहीये. तर मागचेच लोक अजून अनुदानासाठी विलंब करत आहात.
परंतु जे नवीन लोकांना पूर्वसंमती मिळालेला आहे त्यांनी खरेदी करताना एक विचार करावा की आपल्याला अनुदान किती दिवसात मिळेल काय, कारण याबाबत कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर परिपूर्ण असे उत्तर मिळत नाही. सर्व लोक एक अंदाज लावूनच उत्तर देत आहे की नियमानुसार कुठेही असं नाही. तर आपण जे यांत्रिकीकरण खरेदी करणार आहात, जरी आपल्याला पूर्वसंमती मिळाली तर एक अतिशय बारकाईने विचार करावा आणि शासनाकडून अशी अपेक्षा आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांचे मोका तपासणी होऊन डॉक्युमेंट अपलोड सर्व झालेले आहे अशा शेतकऱ्यांचा निधी लवकरात लवकर वितरित करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना एक आर्थिक चालना मिळेल. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची आलेली आहे किंवा 14 तारखेपासून आता सोडायला चालू झालेली आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांचे बाकी आहे त्यांचे पण एवढ्या 8-10 दिवसामध्ये येऊनच जाईल. परंतु खरेदी करताना एक विचार करूनच खरेदी करावा, कारण तुमचं अनुदान यायला भरपूर कालावधी जाऊ शकतो. याची एक मुदत नाही आहे की 8 दिवसात येईल का महिन्यात येईल का 2 महिन्यात येईल, त्याला खूप कालावधी लागू शकतो. त्यामुळे खरेदी करताना खूप सारा विचार करावा. शासनाकडे जेवढा लक्षांक उपलब्ध असतो ती वितरणाची प्रक्रिया पार पाडली जाते. महाराष्ट्र शासनाकडे आता तेवढा लक्षांक उपलब्ध प्रमाणात शेतकऱ्यांचे आहे, तर त्यासाठी खरेदी करताना खूप सारा विचार करावा. आपल्या अनुदानाला खूप सारा विलंब होऊ शकतो, 2 महिने 4 महिने 6 विलंब जाऊ शकतो. कारण आता ZP panchayat समितीच्या निवडणुकाही चालू झालेल्या आहे. ज्या ज्या भागामध्ये निवडणुका चालू आहे तिथं तर पूर्वसंमती थोडी थांबवली आहे, बाकीच्या भागांमध्ये पूर्वसंमती देण्याचे काम चालू आहे, मोठ्या प्रमाणात चालू केले आहे. या लोकांनी, ह्या शेतकऱ्यांनी विचार करावा आणि शासनाने देखील विचार करावा की ज्यांचे ज्यांचे मोका तपासणी झालेली आहे त्या शेतकऱ्यांचे अनुदान लवकरात लवकर वितरित करावा. धन्यवाद.